त्यानंतर कृपया सर्वांनी वर पहिल्या मजल्यावर भोजनाचा आस्वाद घ्यायचा आहे. तसेच शहराचे सर्व पक्षीय महायुतीचे सर्व पक्षीय पदाधिकारी यांनी कृपया इथं बैठकीसाठी थांबायचं आहे. भोजन झाल्यानंतर खाली येऊन शहरातील महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी इथं सभागृहामध्ये थांबायचं आहे.
सर्वांना अनिकेत, बाळा, ए बाळा, ए बाळा, सगळ्यांना थोडंसं बाजूला कर.
बऱ्याच दिवसापासून आपण सर्वजण पाहत होता की आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये अनेक ग्रामपंचायतीमधले सरपंच आणि उपसरपंच आणि सदस्य उद्धव बाळासाहेब गटातील सर्व मान्यवर यांचा आज प्रवेश होतोय. त्यामध्ये लक्ष्मी चंद्रकांत बराम वाकेड ग्रामपंचायत सदस्य, स्नेहा गोपीनाथ पांचाळ वाकेड ग्रामपंचायत सदस्य, सिद्धी रुपेश जवरे सरपंच वागणगाव, अरुण शांताराम आणि आदरणीय राणे साहेबांच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलाय. सर्व मान्यवरांनी आज जो प्रवेश केलाय त्या सर्वांचं मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने खूप खूप धन्यवाद देतो. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांच्याबरोबर अजूनही त्यांच्या या मतदारसंघातील 14 विविध गावामधील असेच उद्धव बाळासाहेब गटातील असणारे आणि सरपंच आणि सदस्य हेही.